नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता मेट्रोमधनं उतरलो मी. चला आता घरी जायचं आहे. तर ते गायत्रीचा पण फोन आला होता, लवकर या म्हणे, आपल्याला मार्केटला जायचं आहे. म्हटलं ठीक आहे, येतो म्हटलं लवकर घरी. म्हणजे सहसा काही जाणार नाही शक्यतो नाही मार्केटला वगैरे जाण्याचं, तरी बघू आता. चला आता इथं तर उतरलो. इथून आता तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला रिक्षा पकडायला लागते. ते रिक्षावाले म्हणजे इथून आपलं वर्सोवा मेट्रो स्टेशन, तर तिकडे वर्सोवा जायला, जेटीला जायला 10 रुपये घेतात मित्रांनो. तर बघतो मी आता कुठे रिक्षा वगैरे भेटते का नाही. म्हणजे भेटतातच तसे 10-10 रुपये घेतात ते, तसे आवाजात देत राहतात, शेअरिंग रिक्षा असतात ते. आणि असे जर गेलं तर 30 रुपये होतात. चला मी आता रिक्षामध्ये बसलो आहे मित्रांनो, जातो आहे आता. आता इथून डायरेक्ट आपल्याला जेटीला जायचं आहे. म्हणजे जेटीच्या आधी उतरायला लागतं आणि तिथून चालत जायला लागतं आपल्याला. ते पण तुम्हाला रस्ता मी दाखवतो. त्याच्यानंतर ते मंदिर वगैरे लागतं, ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता रिक्षातनं उतरलो मी. बघा आता इथून तर म्हणजे 5-10 मिनटं पकडून घ्या तुम्ही, 10 मिनटं चालत जायला लागतात, कारण की गर्दी वगैरे असते, ट्रॉफिक वगैरे असते, तर आरामात 10 मिनटं तर लागूनच जातात. चला चला तर मग आता आपण डायरेक्ट म्हणजे मंदिराकडे जाऊया. तुम्हाला मंदिर पण दाखवतो. तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये मंदिर बघितलंच होतं ना, हिंगळा देवी म्हणून मंदिर आहे. तर हे बघा, हे मंदिर आहे, म्हणजे खूप चांगलं असं मंदिर आहे मित्रांनो. सकाळी पण चांगली गर्दी असते इथं, म्हणजे ते फुलवाले वगैरे सकाळच्या टायमाला बसलेलेच असतात मंदिराच्या बाहेर, सगळं बरीच गर्दी असते म्हणजे. तर मी नेहमीच जाताना पण येताना पण नेहमी दर्शन घेऊनच जातो. चला तर आता आपल्याला जेटीला जायचं आहे. गर्दी म्हणजे मेट्रोमध्ये विचारूच नका तुम्ही, एवढं थकायला होऊन जातं ना, प्रमाणच्या बाहेर थकायला होऊन जातं मित्रांनो. हे बघा संध्याकाळचं असं वातावरण आहे. तुम्हाला वाटत असेल ही वर्सोवा अंधेरीचा एक असे काही रस्ते, तर हे जेटीकडे जाण्याचा रस्ता आहे हा. आता पाऊस पडला होता मागे, तर म्हणून हे सगळं पाणी बिणी साचले. म्हणजे सुंदर असं वातावरण आहे. एवढं मित्रांनो काय सांगू, एवढं थकायला होऊन जातं ना, असं वाटतं कधी घरी जायचं आणि कधी आराम करायचा असं होऊन जातं. नुसतं चालायला लागतं ना, 10-15 मिनटं तर नुसतं चालण्यातच जातात त्याच्यामध्ये. म्हणजे फक्त तिकडनं आपलं वर्सोवाला उतरलो ना, जेटी साईडला यायला तर 10-15 मिनटं आरामात लागतात, चालतच यायला लागतं मित्रांनो. आणि परत जेटीच्या त्या साईडला उतरून चालत पण जाऊ शकतो माणूस किंवा रिक्षाने पण जाऊ शकतो. तर आज जास्त थकायला झालं तर मी रिक्षाने जाणार आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल मुंबईमध्ये लय मजा आहे, लय मजा आहे, मजा वगैरे काय नाही बाबा. जो करतो ना काम त्याला माहिती आहे की मुंबई काय आहे काय नाही असं. ते बघा तुम्हाला ते लाकडं दिसत आहेत ना, तिथं ना ते मच्छी सुकवण्यासाठी बांधलेले असतात ना मित्रांनो. ते नाही तुम्ही म्हणतात ते कशासाठी बांधलेले असतात, ते मच्छी बोंबील असतात ना, ओले बोंबील, ते सुकवण्यासाठी बांधलेले असतात. तिकडे ती मोठी बोट लागली, तिचं 5 रुपये तिकीट आहे आणि हिचं 10 रुपये तिकीट आहे. 10 रुपये म्हणजे हिचं पण येऊन जाऊन 10 रुपये, फक्त ते तिकीट सांभाळून ठेवायचं, संध्याकाळी घरी जाताना ते तिकीट देऊन द्यायचं.
म्हणजे वातावरण एकदम भारी आहे मित्रांनो. परत इथं एवढ्या बोटी लागल्यात ना, म्हणजे प्रमाणच्या बाहेर बोटी लागल्यात. ते आता रात्रीच्या वेळी जातील वाटतं ते मासे वगैरे पकडायला. ते कोळी लोक आहेत ना, आणि ते त्यांच्यावरच ते बरेच UP बिहारचे लोक असतात, ते मासे पकडायला जातात. ते बघा, तुम्हाला ते उजव्या साईडला दिसतात ना कोपऱ्यात, त्या सगळ्या बोटी लागल्या आहेत तिथं. मस्त वातावरण आहे. ही खाडी आहे मित्रांनो, खाडी म्हणजे समुद्राला लागून खाडी आहे पूर्ण. तर चला तर आता ही समोरनं बोट आली ना, या बोटीमध्ये आपल्याला जायचं आहे. गर्दी पण आहे त्या बोटीमध्ये. ते बघा किती बोटी लागल्यात बघा तिथं. आता या खाडीतनंच तिकडे जातील वाटतं. चला तर बघा, माझा हा लुक होता. दाढी बिडी रात्रीच केली होती मी आणि आपलं हे भाऊबीजचं असं ते नवीन शर्ट घातलं होतं. चला, मी आता जेट म्हणजे बोटीतनं उतरून रिक्षामध्ये बसलो. रिक्षाने आता आपल्याला मार्केटला जायचं आहे. आणि आज कसं म्हणजे गुरुवार मार्केट आहे मित्रांनो. तर गुरुवार मार्केटचं कसं म्हणजे जसं आपल्या गावाकडे कसं आठवडा बाजार भरतो ना, तर तसा बाजार भरतो. थांबा, तुम्हाला दाखवून देतो. हा बघा, असा बाजार भरतो. म्हणजे गावासारखाच आपला हे कसं मड मार्केट आहे ना, तर दर आठवड्यामध्ये गुरुवारला मार्केट भरतं. म्हणजे थोडंफार स्वस्त असतं मित्रांनो. तेच आपलं म्हणजे 10-20 रुपये स्वस्त असतं, जास्त असं काही नाही. हे बघा, मस्त फ्रूट वगैरे सगळे कपडे बिपडे म्हणजे सगळ्याच गोष्टी भेटतात मित्रांनो. ते एकदम म्हणजे स्वस्तात भेटतात, जे आपण दुकानात घेतो त्याच्यापेक्षा स्वस्त. आता मी रिक्षाने उतरलो, आता इथून मला चालत जायचं आहे. गायत्रीचा फोन आला, तिकडनं कांदे टमाटर वगैरे घेऊन या म्हणून. म्हटलं ठीक आहे चालेल, घेऊन येतो. त्रिशू, काय करते तू? हाय, मार्केटमध्ये चाललीस तू? काय झालं? ताप आलाय तुला? <laughs> मम्मी कुठे गेली? हे काय मम्मी पूजा करते? लावून घे अगरबत्ती वगैरे लावून घे गायत्री. चला तर मित्रांनो, आत्ता झालो घरी. हे बघा, एक कांदे टमाटर वगैरे ते पण घेऊन आलोय. इथं आता गायत्रीने स्वामींना अगरबत्ती वगैरे केली. आता काय बनवते काय माहिती जेवणाला. काय बनवते गायत्री जेवणाला? दाल चावल. घे तू पाय वगैरे पडून घे तोपर्यंत. हा त्रिशू, काय झालं? मोबाईल नाही बघत होती तू? आम्ही आता आलो तर तेव्हा तू बघत होती मोबाईल. नाही ना? मग कोण बघत होता मोबाईल? व्ह्यू बघत होता. बापरे, आणि मला वाटलं तू बघते मोबाईल. मम्मी बघत होती. हा गायत्री, तू बघत होती मोबाईल? हा या तू काय काय सांगितलं होतं? मी आपला कांदे टमाटरने हरा मसाला आणला आहे.
टमाटर आणि कांदे आणले.
हां, कांदे टमाटर आणले. हा त्रिशू, काय आलं? हे बघ, हे मम्मी आईस्क्रीम खाते बघ. हे बघ, आईस्क्रीम खाते बघ मम्मी. <laughs> ठेव त्या टमाटरमध्ये आईस्क्रीम आहे बघ तिथं, तिथे पिशवीमध्ये, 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 इथं इथं ते बघ, ते पिशवीमध्ये दिसली. <coughs> काढ आईस्क्रीम. तू सांगितलं होतं ना मला, पप्पा आईस्क्रीम घेऊन या म्हणे.
<laughs> Thank you नाही बोलत? Thank you. <laughs> काय बनवते गायत्री जेवणाला?
डाळ भात.
डाळ भात.
मटकीची उसळ.
मटकी भिजली आहे का तू? अच्छा, चला मग आता 2-3 दिवसात गावी जायचं आहे ना.
हा, चालेल.
ए, ते बघ, तिला आईस्क्रीम काढून दे गायत्री.
मी काढून देतो.
<laughs> मी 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 काढते. <laughs> काय आलं? हा, चालेल चालेल. ए, डाळ भात आणि मटकी आणि काय चपात्या पण बनवते का गायत्री?
आहेत ना चपात्या.
चपात्या आहेत दुपारच्या?
हा, आताच काय
अच्छा.
मी रात्रीच्या खाल्ले, तुम्ही आता दुपारचे खाऊ.
ठीक आहे. चालेल चालेल. काय काय आलं त्रिशू?
मी रात्रीच्या खाल्ले, तुम्ही.
ते तिला ते आईस्क्रीम काढून दे गायत्री, ती बघ कशी तोडते बघ.
ती देत नाही माझ्याकडे.
हे दे, मम्मीकडे दे त्रिशू. घे मम्मी. जास्त थंड आहे.
जास्त का मग होते.
तुला सर्दी नाही ना त्रिशू? हां हां, नाही आहे ना? हां, ठीक आहे. तू काल बोलली, बरेच दिवस झाले होते ना तुला आईस्क्रीम नाही खाल्ली होती ना तू? हां, मग आज घेऊन आलो तुझ्यासाठी. उद्या काय घेऊन येऊ? कॅडबरी? <laughs> टीथ खराब होतील ना तुझे. काय घेऊन येऊ दुसरं? काय झालं? <laughs> ते बघा. ए ए, तू पण खाऊन घेतली. हा, ते मम्मीने पण खाऊन घेतली बघ त्रिशू.
काय? नाही खाल्लं.
खाल्ली ना तू त्रिशू? मम्मीने खाल्ली आईस्क्रीम. इकडे बघ. चल, बाय बाय कर सर्वांना.
लाईक करा, लाईक करा, बाय.
बाय.
करा, आपल्या चॅनल लाईक करा.
लाईक करा. चला मित्रांनो, आता घरी वगैरे आलो, आता बॅग वगैरे ठेवली, आता आता फ्रेश वगैरे होतो. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय थांबा.
बाय बाय तर कर. <laughs> Bye bye.
Bye.